जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा.
बोल सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
बात करने का नाम कैसा है, शकील बाहर गया.
नहीं, वो
व्हिडिओ काही बोल रहा है.
देगलूर बिलोली मतदारसंघात जितेश रावसाहेब अंतापूरकर यांचा विजय जल्लोष आपण पाहू शकता की आज त्यांच्या पक्ष कार्यालयाअंतर्गत शंकरांना कंतेवार तसेच अनेक त्यांचे जोशी यांना तसेच पाहू शकता की सर, काय सांगाल की हा जो नेमका जनतेचा कौल दिलेला आहे जितेश अंतापूरकर यांना?
हे कौल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं कौल आहेच, येणार होता आलं.
सर, लाडक्या बहिणीचा इफेक्ट पडला असं नाही वाटत?
लाडक्या बहिणीचं भरपूर विकेट पडलंय. आम्ही जिथं जिथं गल्लीमध्ये गेलो, महिलामध्ये एक उत्साह दिसलं. मी त्या सर्वांना विचारावा, तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे आले का? त्यांनी म्हणले आले. आता 1500 नाही, 2100 रुपये मिळणार आहेत. तर खूप आनंदी आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेने इलेक्शन हातात घेतलं होतं, त्यामुळे एवढं मोठं प्रचंड जीत आपलं झालेलं आहे.
हे गोरगरीब शेतकरी होतकरू सगळ्यांच्या मनातून आज जितेश अंतापूर यांचे विजय झाले, काय सांगा?
1000% विजय त्यांचा आहे आणि देगलूरवासियांचा विजय आहे आणि सत्याचा विजय आहे. हे महत्त्वाची गोष्ट आपण केली पाहिजे, कारण जे गेल्या अनेक वर्षापासून की देगलूर शहरामध्ये कुठल्या विकास गोष्टीमध्ये जे काही करप्शन झालेलं आहे, त्याच्यासाठी हे सगळं आज देगलूरची जनता त्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे आणि त्याचा विजय आहे.
काय सांगाल?
देगलूर शहरामध्ये मी अनिल मुलार बोलतो. देगलूर शहरामध्ये शंकररावजी कंतेवार म्हणजे माझे मामा आहेत. जीव तोडून जे काम केलेले आहे जितेश अंतापूरकरसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजय आहे अंतापूरकर आणि कंतेवार साहेबाचं. देगलूर शहरामध्ये अजून मी फार मोठा माणूस आहे. ते माणसाला कोणी विसरत नाही. हिंदू आणि मुस्लिम सगळे भाई भाई, आम्ही सगळे एकच आहोत आणि आमच्यासाठी सगळेजण मदत केलेली आहे. आणि लाडकी बहीण म्हणा, लाडकी बहिणीमुळं भरपूर काय कामं झाले. हिंदू पण मुस्लिम पण आम्हाला साथ दिलेली आहे. आम्हाला फार आनंद वाटलं. आम्हाला जनतेशी आम्हाला अभिमान आहे.
जोशांना काय सांगाल की आज एवढ्या मताधिकाने जितेश अंतापूरकर विजय झाले आहेत?
हा विजय जो आहे, ऑल ऑफ the महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीणला हा श्रेय जातो आणि त्यानंतर बऱ्याच भागामध्ये हा वक्फबोर्डचा जो त्रास आहे लोकांना, हा त्रास मतपेटीमधून आपला हा राग दाखवलेला आहे. हे लाडक्या बहिणीला जास्त श्रेय जातो.
जसं की पाहू शकतो की शंकरअण्णा यांच्या कार्यालयात आज अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने आज जल्लोष साजरा करीत आहे. आपण पाहू शकता की या देगलूर शहरामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघातील लाडके आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांचा विजय जल्लोष आपण पाहू शकता. देगलूर शहरामध्ये अनेक असे शंकरअण्णा यांचं आज देगलूरमध्ये सहकार्य, एक मोलाचं सहकार्य, एक योगदान होतं आणि त्यांचे पदाधिकारी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने आज जल्लोष साजरा करीत आहे. देगलूर शहरात मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.